कागल शहरातील सर्व प्रभागांची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये अनेक चुका आहेत. यादीतील तीनशे बेचाळीस मतदारांची नावं गायब असून आठशे बावीस नावं दुबार आहेत, तर चारशे अठ्ठावन्न मयत मतदारांची नावं वगळलेली नाहीत. कागलमधील मतदार यादीत अशा अनेक गंभीर त्रुटी असल्यानं संबंधित बी एल ओसह मुख्याधिकाऱ्यांवर कारवाई करावी, तसंच आगामी निवडणुकांपूर्वी सदोष मतदार यादी दुरुस्त करावी, यासह अन्य मागण्यांचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
मतदार यादीतील त्रुटीबाबत शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट घेतली. कागल शहरातील सर्व प्रभागातील मतदार याद्यांमध्ये अनेक गंभीर चुका आहेत. प्रभाग क्रमांक दहा मधील मतदार यादीतून गायब झालेली तीनशे बेचाळीस नावं अन्य कोणत्याही प्रभागात दिसत नाहीत. त्याबद्दल मुख्याधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. तसंच कागल शहरात अठ्ठावीस हजार चारशे तेरा इतके मतदार असून एक ते अकरा प्रभागातील मतदार यादीत आठशे बावीस नावं दुबार असल्याचं निदर्शनास आलंय. विशेष म्हणजे कागल शहरातील चारशे अठ्ठावन्न मयत मतदारांची नावं वगळण्यात आलेली नाहीत, तर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये एकशे एकाहत्तर क्रमांकाच्या एकाच घरात तब्बल छत्तीस मतदारांच्या नोंदी आहेत. या घरात इतकी मतदार नावं कशी नोंद झाली असा प्रश्न समरजितसिंह घाटगे यांनी उपस्थित केला. हा प्रभाग मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा लाडका प्रभाग आहे का असा उपरोधिक प्रश्नही त्यांनी उपस्थित केला.
चारशे अठ्ठावन्न लोक जी मयत झाली आहेत, रजिस्टरमध्ये नाहीत, ही हयातमध्ये ठेवली आहेत आणि तीनशे बेचाळीस लोक ज्यांनी मतदान केलं जे हयातमध्ये आहेत त्यांना मयत केले. तर नेमकं बी एल ओ काय करतायत आणि बी एल ओचं चेन ऑफ कमांडवरती सी ओ राहतो ते काय करतायत? प्रभाग क्रमांक दोनमध्ये मूळ प्रारूप मतदार यादीमध्ये पान नंबर एकशे चोवीसमध्ये दोन हजार चारशे पंच्याण्णव सिरियल नंबर, दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव सिरियल नंबर, पंचवीसशे आणि पंचवीसशे तीन आपल्याला सगळ्यांना मी कॉपीज देतो. मला त्या व्यक्तीचं नाव इथं घ्यायचं नाही आहे. एकाच व्यक्तीचं चार वेळा मतदान आलेलं आहे. मग हे कसं होतं आणि ह्याच्यामध्ये काय सर्वे केला जातो? आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचा मुद्दा, माझं मीडियाला एक विनंती आहे की तुम्ही स्वतः इंडिव्हिज्युअली जाऊन हे चेक करा. प्रभाग क्रमांक अकरा जो शेवटचा प्रभाग आहे, तीन उमेदवारांचा प्रभाग आहे, त्याच्यामध्ये फक्त तेवीसशे अठ्ठ्याऐंशी मतदान. पण प्रभाग नंबर नऊ जो दोन उमेदवारांचा प्रभाग आहे त्याच्यामध्ये तीन हजार सातशे ब्याण्णव मतदान.
प्रभाग क्रमांक अकरा मध्ये तीन सदस्य निवडून द्यायचे असून दोन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मतदार आहेत, तर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये दोन सदस्य निवडून द्यायचे असताना त्या प्रभागाची मतदार संख्या तीन हजार सातशे ब्याण्णव इतकी आहे. प्रभागाच्या लोकसंख्येत इतकी तफावत कशी असा प्रश्नही समरजित घाटगे यांनी विचारला. कागल शहरातील सदोष मतदार याद्या तातडीनं दुरुस्त कराव्यात अशी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली. यावेळी रमेश माळी, सतीश पाटील, अजितसिंह घाटगे, उमेश सावंत, आप्पासाहेब हुच्चे, संजय कदम, आनंदा पसारे, मारुती मदारे, आप्पासाहेब भोसले, नंदकुमार माळकर, रणजित पाटील, दीपक मगर उपस्थित होते.